The Daily Update News.
इलिगंट इंग्लिश मिडियम स्कूल नेर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. नेर तालुका प्रतिनिधी निलेश वंजारी. येथील इलिगंट इंग्लिश मिडियम स्कूल येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने वेशभूषा स्पर्धा, वर्ग पहिली ते चौथी विद्यार्थी भगवान श्रीकृष्ण आणि राधा या आकर्षक वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर सामूहिक नृत्य ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये वर्ग पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन उत्कृष्ट असे सादरीकरण केले. वर्ग आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन संस्था सचिव इम्रान सर, मुख्याध्यापक शाफीर, मुख्याध्यापिका कल्पना बिबे, पर्यवेक्षक अनुप खडसे यांच्यामार्फत करण्यात आले. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक सकपाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन जयश्री रोडे यांनी केले.
ऑगस्ट शनिवारला म्हणजे आमच्या शाळेत अ, इथं दोन हजार तेरापासून जेव्हा शाळा आली तेव्हापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. दहीहंडी जन्माष्टमीचं सकाळी आम्ही जन्माष्टमीचा प्रोग्राम घेतो आणि नंतर दोन तासानंतर शाळा सुटल्या म्हणजे शाळा सुटायच्या अगोदर दोन तास दहीहंडीचा प्रोग्राम घेतो. दरवर्षीप्रमाणे हे घेतोच आम्ही इथं या नवीन बिल्डिंगमध्ये आली तेव्हापासून. तर यंदाही आम्ही जे आहे लहान मुलांचं के जी वन के जी टूचं यांचं जन्माष्टमीचा प्रोग्राम घेतलेला. राधाकृष्ण यांच्या वेशभूषेत मुलांना आणायचं आणि त्यांना काही डान्स, काही ॲक्टिव्हिटी हे ते करावं आणि नंतर शाळा सुटल्यानंतर अकरा वाजता दहीहंडी. पण यंदा असं झालेलं आहे की आमच्या शाळेत इलेक्शन झालेले आहे, निवडणूक झालेली आहे. वर्गावर्गातून सी आर निवडण्यात आले आणि सी आरमधून एक यू आर निवडण्यात आला, हेड बॉय आणि हेड गर्ल्स म्हणून. आणि हेड बॉय आणि हेड बॉय गर्ल्सची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमुळे मुलांचं थोडंसं हे राहते, एक अट्रॅक्शन राहते का आमची रॅली निघावं हे ते म्हणून एक घोडागाडीमध्ये आणि डी जेसह एक रॅली काढण्यात आली गावात. त्यांची मुलांची सर्व जे निवडून आलेले आहे तेवीस यू आर, तेवीस क्लास रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आणि नंतर त्याच्यातून दोन मुलं, एक हेड बॉईज आणि हेड गर्ल्स. आणि त्याच्यानंतर रॅली रॅलीनंतर इथं आम्ही दहीहंडीचा एक प्रोग्राम घेतलेला आहे आणि त्या मुलीत दोन बॉईजचे ग्रुप आणि दोन गर्ल्सचे याप्रमाणे दहीहंडी झालेली आहे. आणि या प्रोग्राममध्ये कसं राहते, मुलांना थोडंसं एक अट्रॅक्शन येते आणि मुलांचे सुप्त गुणांचा वाव मिळावा म्हणून त्यांना काहीतरी असं एक हे करावं, त्यासाठी आम्ही हे प्रोग्राम ठेवण्यात आले आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आता हे प्रोग्राम राहतच असतात आणि तसे वेळोवेळी वेळोवेळी खूप प्रोग्राम राहतात. तर आता हे बरंच गॅप मोडलं पडला आहे शाळेत, त्यामुळे हा आम्ही प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.